नमस्कार मित्रांनो, मी निलेश नागती, borghar cha ladka Nilesh या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आम्ही गावी आलोय आणि 3 दिवसाचा प्लॅन करून आलोय, तर भरपूर सारखं तुम्हाला एक्सप्लोअर करणार आहे. त्यात आज आम्ही चाललोय मासे पकडायला गळाने. तर त्याच्यासाठी काट्या तर घेतल्यात, पण तिथे जाऊन बाकी तयारी करणार आहे. आणि जे गळाला काढू म्हणजे खाद्य लावतात ते आता तुम्हाला दाखवतो कसं काढतात, काय काढतात ते. इथे भाऊ माझा काढतो अभि.
गळ्याला काहीतरी ह्याला लागेल, लावायला लागेल, जास्त काढू काढायला लागणार गांडूळ. भाई जर कॅमेरा पकड.
आता
तुम्हाला पहिली प्रोसेस म्हणजे गळ्याला काहीतरी गांडूळ लावावं लागणार आहेत. भाई पहिला काढूला हात लावाय पण घाबरला.
काडू म्हणजे गांढळाचा प्रकार आहे. अभि दाखव हातावर, बघा बस करू. काडू घेऊन झालेले आहेत. आता गळाला मासे पकडायला तिथे आपल्याला जायचं आहे मळीवरती, आणि तिथे सर्व बाकीचे गेले आहेत, आपण पण तिथे जायचं आहे आणि तिथे एक एक्सपिरियन्स घ्यायचा आहे काय गळाला. हो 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 हो, पाय स्लिप करतो एकदम. सुपर. नदीच्या जवळ आलोय आपण आणि बघा कसा आहे प्लेस. ही बाजूला भरलेली नदी आहे आणि रस्ता पण एकदम चिकचिकीत गिलगिलीत असा आहे. पाय सरकतायत, बॅलन्स बी घडतोय. ते बघा दोघं चाललेत पुढे. मुकेश भाई, त्याचा Konkan Safari चॅनल आहे. आणि अभि तर बघितलात, अभिचं सफर विथ अभि यूट्यूब चॅनल आहे. आता नदीतून चाललोय. हे बघा इकडे पूर्ण नदी आहे. नदीचं जिथे कमी पाणी आहे अशा भागातून आम्ही चालत चाललोय, कारण पुढे त्या स्पॉटला फिरून जावं लागेल. ढोपरभर पाणी आहे थोडंफार.
चिक्कल चिक्कल. इथे मासे पकडतायत. आपल्याला इकडून जायचं आहे. चिक्कल आहे. याचं नाव काय रे? टफी.
आपला घरात होता तो.
हे बघा, पळतोय.
अरे प्रो म्हणजे आता प्रोफेशनल काय बोलतोय वसूल गाव येड्या, सुरतचा गाव वसूल.
आणि ते मासे पकडायला सुरुवात केले.
छत्री दे, छत्री दे. चालू दिसते ना.
भावानी मासा पकडलाय.
शिंगटी शिंगटी
कुठला आहे मासा?
शिंगटी. शिंगटी
शिंगटी पकडले.
वरती करण्याचं शिंगटी दुसरी दिसेल.
वर कर ना, दिसत नाही ती शिंगटी.
थांब, मी आणतो ना जवळ तुझ्या.
शिवडा दिसतो तुझा.
सुतेर लागली, सुराला सुतेर लागली, जा बघून.
कुठं आहे?
तो इथं पुढं
सकाळपासून बोरघरात होती. तुम्ही आलात कुठून? एंट्री कुठं आहे?
आता आतमध्ये
ड्रोन उडवला, पाऊस भरपूर होता म्हणून स्टँडला उडवला.
आला कुठे चांगला ना.
हा ठीक आहे. इथे ऋषी आहे. ही आपली गावठी गलाची काठी. आणि तिकडे सूरज आहे. हे कुठला मासा पकडला रे?
किती पकडला ना त्याने.
सुतेरी लागली आता.
सुतरी लागले. बघूया कुठे आहे.
वाम.
ओ हो हो, एक नंबर. हे बघा मासे पकडले. एक सुतेरी आहे आणि दुसरे दोन मासे कुठले आहेत?
एक साधा मासा कुठला तरी आहे, ते आपलं नाव माहित नाही. आणि सुतेरी लागलेली
सुतेरीला वाम पण बोलतात.
चिंगटी लागली.
आणि शिंगटी.
शिंगटी आहे. किती वेळ झाला आल्याला?
4 आता किती वाजले? 4 वाजता आलो.
4 वाजता आलास. गल कसा टाकतोय बघूया.
मलाच घेतो आता सगळा तो आता.
हा सिद्धू आहे आणि हा सिद्धूचा गर्ल आहे.
आणि अशुद्ध सगळं आहे.
गर्ल म्हणजे आता हा आपला English fishing stick,
Fishing rod.
fishing rod
artificial.
artificial.
Plus 3 मारले.
अरे पण जास्त जड जाऊ ना.
Samya आणि बाबू. बाबू तुझं नाव काय?
आदित्य.
आदित्य.
आत्माराम तुकाराम रेडी.
गल बांधतोय.
गल झाला बांधून आता तू काय
कशा प्रकार
मोराची काठी बांधतोय, मोराची काठी.
आजच्या बनाव थोडा थोडा लागतो टाकला.
सुतेरी आहे.
हा घे. ए लागला लागला.
हो हो हा हा
आदू इकडे पहिला
कुठला मासा आहे दाखव.
खडे आहे ना आदू अगोदर.
हा एक नंबर. मग किती रुपये भेटतात?
त्रास होतो. ते पण घे, तोंड लावते तो ना. सिद्धांत किती घाणेरडा आहे सारा. जाऊ रे पुढे कर जरा काठी तुझी एवढी पण नाही काही अजून. हां राहू दे, काठी खाली कर. हा असं लगेच नाही नेणार. नाही था ना तू तर
ठीक आहे बरं.
मग हात.
आणि फोटो पण क्लिक कर ब्लॉगसाठी. स्पेस ठेव पुढं, म्हणजे काहीतरी नाव टाकायला.
उडव उडव उडव.
अरे उडा उडा. अरे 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 लागला लागला लागला.
अरे वा वा वा, असं असं जरा थोडं
इकडे इकडे लागलाय आता गळाला. आणि आता पुन्हा टाकलाय, दुसऱ्याची तयारी आहे, अपेक्षा आहे, बघूया आता काय होतंय ते.
दुसऱ्याची दुसऱ्याची अपेक्षा.
बारीक मासे खूप आहेत.
एफ ए का रॉकेट ठेवलं ना
ओके
पूर्ण नाही बुवा, आता ते पूर्ण नाही.
थांब.
असं नाही लागणार पाहिजे तेव्हा. हा परत मासा अटकला आणि शॉर्ट घेऊन
मग
जागा चेंज करतोय मासे पकडायला, गल टाकायला दुसरे पुढे जातोय, पण त्याच्या आधी मामाचा वाडा येते गुरांचा, तर तिथे मामांना भेटून मग पुढे आपण जाऊया. त्यावर आलोय,
हं?
गाई आहेत,
हा, सिमेंट इथे ठेवलंय.
वासरं आहे,
काय द्या लावतो.
वासरं आहेत. मारतो काय रे मामा?
नाही बनणार. हा काय बरं आहे ना?
बस ठीक.
हा आहे ना दादा. हो काठीन का.
गावापासून दूर असा वाडा आहे आणि तिथे कोंबडे बघा किती गावठी, एक नंबर. संध्याकाळ झाले, मामा सर्वांना आतमध्ये येत आहेत सर्वांना. हे बघा, आवाज दिल्यावर सर्व येत आहेत. सेपरेटच पाहिजे आपल्याला.
आदू याला दुसऱ्या करता.
आदू गडदा लावतोय ना?
हा करता लावून दिला की त्याला दुसरी जागा देतो, मग तुम्ही काढून घेऊ.
अरे आदू इथं आलास.
अरे बोल काहीतरी.
हे छत्री पकड.
आदू काय करणार आता?
आदू अत्र्या बांधणार.
आदू
थांब, तिन्ही साईडने तीन मिळत,
एक खेकडे पकडायचं गडदा आहे,
तीन अँगल.
तीन अँगल, तीन अँगल.
काय दाखव नको
गावठी जुगाड, आणि ह्याच्यात आहे ना त्याचं खाद्य आहे खेकड्यांचं,
ह्या आकड्या बिकड्या बांधताना नको दाखवा.
आपल्या, नको दाखव.
काय नाही त्याच्यात, काय होत नाही.
काय होत नाही,
ते आतमध्ये लावणार,
त्याला बघायचं बघतो.
लोक गावांना खेकडे ते खाणार नाहीत.
खाद्य आतमध्ये टाकलंय आणि त्याला बांधतायत.
ही बघ, ही बघ,
बाबा व्हिडिओ काढतोय त्यांचे.
भाई
हा
ही एक घे, दोन्ही घे.
जाऊया.
हा
सकाळी आपल्याला ड्रोन फ्लाय करायला जायचा.
गबसा लावड्या तुम्हाला इथे पाऊस नाही.
सकाळी धरणाकडं.
तू बीप दे त्याला. पकड हे, एक पकड पहिली. हा ये वेगळी वेगळी पकडतो.
ये ये. हो कराक करत आतोय नंतर डाग तिथं जाताना घे.
आहे. आता पाण्यात जाऊन लावायचं आहे.
हे बघा मित्रांनो, कशा प्रकारे बांधलेले आहे.
उचल तो छत्री गेले यांची.
आता आपला आधी आता उचलतोय.
चल आदू इकडं आण.
हे कसं होतं उद्या प्रज्ञा कम चिल्लाना जाता.
ए अरे भाई, हे काय फालतूगिरी आहे यायला? मी व्हिडिओ काढतो, तुम्ही दोघे छत्री काढ याला.
मी नाही काय घेतला. अरे भाई इथं घे तू तिथं लावत.
कुठे चाललाय?
मग लावतोय मग.
दादा इथंच लावतोस ना?
तू ये, तुम्ही यायचं असेल तर या, नाहीतर आम्ही आत येतो.
तिथं भाई तिथं घे.
पाणी जागा तर बघायला आपल्याला. इकडे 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 म्हणजे इथे जायचं कोणा खाली जागा इकडे खाली जायचं, खाली जायचं, इथे खाली जायचं.
जागा शोधतायत.
सध्या जरा मला बघू दे. ते कुठे गेलो दोघं? दे गडदा दे.
पाण्याच्या उलट्या दिशेला त्याचं तोंड ठेवायचं आहे. आणि बाबू ही झाडं बाजूला काढ जरा, गवत हा बा इकडचा आवाज.
थांब थांब, त्याला बांधायला लागेल ना. दगड ना अजून
हे बघा, हे पाणी इकडून येतंय पूर्ण.
ह्या दोघांना बरोबर दगडीच द्या बाबूला ना. हा
आणि त्याच्यावर दगडी ठेवायचे आहेत. किती वाजता काढायला ना सिद्धांत? सकाळी 6 वाजता.
असं इथे बांधून ठेवलेलं आहे लावून. उद्या
दगडीवर दगडी रचून त्याला पूर्ण ग्रीप देत आहेत, जेणेकरून वाहून जाऊ नये.
गवले युट्यूबर साईडला.
अभि अभि
तिथं आला का तुला?
आमचे सफर विथ अभि एवढा मोठा दगड घेऊन आलेत.
एका गडद्यासाठी 3 ब्लॉक चाललेत.
हा,
त्या ब्लॉक साठी 3 एक गडदा लावलाय. थांब तुला ही देतो.
अबे गवत पण नसेल.
मागे ना हा बस कसा.
आणि इथे सर्व पॅकिंग
चला आता सकाळी ठीक 1 वाजता भेटूया.
आणि रेडी झालेलं आहे. बरोबर, सकाळी ठीक 1 वाजता. अरे 6 वाजता यायचं आहे रे. चला, नदीला पाणी वाढत चाललंय, पाऊस भरपूर पडतोय. आणि आता आपले मासे पकडून झाले गलाला आणि खेकडीला गडदा लावला. आता ब्लॉग आपला इथेच कंप्लीट करतोय. आणि व्हिडिओ आवडला तर सर्वांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.